नमस्कार, मी संध्या विजय कटके, सरपंच, ग्रामपंचायत बारगाव पिंपरी. येत्या 31 ऑगस्ट 2024 रोजी साजरा होणारा SCN news या वर्धापन दिन सोहळा गेल्या 14 वर्ष अविरत सेवा करण्याचे काम या वृत्तवाहिनीने केले आहे. सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक तसेच राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. 14 वर्षे सिन्नरकरांची सेवा करून 15व्या वर्षात यशस्वीपणे गरुड झेप घेत आहेत. या सोहळ्यानिमित्त SCN news वृत्तवाहिनीला यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवण्याचे काम करणाऱ्या सर्व स्टाफचे मी अभिनंदन करते. तसेच माझ्या ग्रामपंचायतीच्या वतीने तसेच सर्व ग्रामस्थांच्या व खासदार राजाभाऊ वाजे यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते. आपल्या यशाची गाथा उत्तरोत्तर गगन भरारी घेवो हीच ईश्वर चरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
नमस्कार. सिन्नर तालुक्यातील एक दमदार आणि सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असलेली वृत्तवाहिनी म्हणजे SCN news यांच्या 15व्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या आझाद नागरी सहकारी पतसंस्था व श्री सोनांबे वाचनालय आणि आमच्या तमाम सभासद, ग्राहक, हितचिंतक यांच्यातर्फे मी SCN न्यूजला हार्दिक शुभेच्छा देतो. वर्धापन दिवसाच्या त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण न्यूज चॅनल, त्याचप्रमाणे वृत्तपत्र यांच्याकडे बघत असतो. आज SN news Sinnar यांचा 15वा वर्धापन दिन. ह्या दिनानिमित्त सर्व वार्ताहर बंधू, त्याचप्रमाणे सर्वच SN news परिवार यांना सोनांबे ग्रामपंचायतच्या वतीनं, त्याचप्रमाणे आदरणीय आमदार श्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी BM Pawar, Shri Devanadi खोरे पतसंस्था मर्यादित सोनांबे विद्यमान चेअरमन. संस्था 30व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. आज रोजी संस्थेचं भाग भांडवल 88 लाखापेक्षा अधिक असून संस्थेच्या ठेवी 15 कोटीहून अधिक आहे. कर्जवाटप 10 कोटीपेक्षा अधिक आहे. त्याचबरोबर दरवर्षी संस्था सभासदांना 10% लाभांश देत असते. संस्थेच्या विकासाकामी संस्थेचे संचालक मंडळ आणि कर्मचारी वर्ग हे अतिशय कसोशीने प्रयत्न करत असतात. SCN news Sinnar एकमेव वृत्तवाहिनीच्या वर्धापन दिनानिमित्त श्री देवनदी खोरे पतसंस्था मर्यादित सोनांबेतर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. मी श्री गोवर्धन ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचा चेअरमन शरद रत्नाकर. श्री गोवर्धन पतसंस्थेची स्थापना आमचे मित्र सहकार महर्षी कैलासवासी रामनाथजी डावरे यांनी 2001 साली केली. आज संस्थेला 24 वर्ष पूर्ण होत असून संस्थेने रौप्य महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण केलेले आहे. संस्थेची सोनांबे ही मुख्य शाखा आणि सिन्नर या ठिकाणी दुसरी शाखा अशा दोन शाखांद्वारे संस्थेचं कामकाज सुरू आहे. संस्था सिन्नर तालुक्यातील एक अग्रगण्य संस्था असून सोनांबे परिसरासाठी ग्रोथ इंजिन असा संस्थेनं भूषणावह असा लौकिक मिळवला आहे. संस्थेची आर्थिक स्थिती अतिशय भक्कम आहे. आज संस्थेकडे 38 कोटी रुपयांच्या ठेवी असून सभासदांना 29 कोटी रुपयांचे कर्ज वाटप केलेले आहे. संस्थेने 11 कोटी रुपयांची गुंतवणूक केली असून संस्थेला नुकत्याच संपलेल्या आर्थिक वर्षात 43 लाखांचा नफा झालेला आहे. सभासदांना 10% डिव्हिडंड दिला आहे. संस्थेला सातत्याने अवर्ग प्राप्त होतो आहे. संस्थेने सिन्नर या ठिकाणीही स्वमालकीची जागा घेतली असून लवकरच त्या ठिकाणी स्वतःची इमारत बांधायचा मानस आहे. संचालकांमधली एकजूट, सभासदांचा अतूट विश्वास आणि प्रामाणिक कर्मचारी ही संस्थेची बलस्थाने आहेत. सेवा, विश्वास आणि प्रगती ही संस्थेची त्रिसूत्री असून त्या त्रिसूत्री आधारित आमची कामकाज पद्धती आहे. मला सांगायला अतिशय आवडेल की सभासदांचा आमच्यावरचा विश्वास इतका अतूट आहे. गेले 25 वर्षामध्ये संस्थेची एकदाही निवडणूक झालेली नाही. अविरोध पद्धतीनं आम्हाला संचालकांना सभासद निवडून दिलेला आहे. संस्थेला आत्तापर्यंत 3 पुरस्कार प्राप्त झाले आहेत. नाशिक जिल्हा पतसंस्था फेडरेशनच्या वतीने सहकार प्रेरणा पुरस्कार, जुन्नर तालुका पतसंस्था फेडरेशनच्या वतीने विघ्नहर्ता सहकार पुरस्कार आणि नामांकित दैनिक लोकमतच्या वतीने सिन्नर गौरव पुरस्कार अशा 3 पुरस्कारांनी ही संस्था सन्मानित असून याचं संपूर्ण श्रेय आमचे ठेवीदार, सभासद, कर्जदार, अल्पबचत प्रतिनिधी, आमचे कर्मचारी यांना मी देतो. सिन्नर तालुक्यातील अग्रगण्य, निष्पक्ष आणि निर्भीड पत्रकारितेसाठी प्रसिद्ध असलेल्या आणि घराघरात पोहोचलेल्या SCN वृत्तवाहिनीस तिचे संचालक सन्माननीय shitole साहेब, सर्व वार्ताहर कर्मचारी आणि प्रेक्षकांना या वाहिनीच्या वर्धापनानिमित्त गोवर्धन पतसंस्थेच्या वतीने, गोवर्धन परिवाराच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी विश्वास शंकर शिंदे, सरपंच, ग्रामपंचायत धोंडवीर नगर. मी ग्रामस्थांना असे आवाहन करतो की पावसाळ्याचे दिवस असल्या कारणाने पाणी गाळून व उकळून प्यावे. प्रत्येक नागरिकाने स्वतःच्या जागेत एक झाड तरी लावावे व ते जगवावे आणि जलस्रोत स्वच्छ ठेवावे. त्यात पूजा साहित्य वगैरे टाकू नये. SCN न्यूजला वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
रतन सोनवणे, धोंडवीर नगर उपसरपंच. SCN न्यूजचा जो 15वा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा होत आहे, त्यांना मी धोंडवीर नगर ग्रामपंचायत आणि हॉटेल मोर्या आणि माझ्या परिवाराकडून वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी नारायण केरोजी वाजे, संस्थापक व चेअरमन, श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित डुबेरे. या संस्थेच्या 32 वर्ष संस्थेला कामकाजाला सुरुवात झालेली आहे. आज संस्थेच्या 6 शाखा असून 3 तालुक्याचं कार्यक्षेत्र आणि जिल्हा कार्यक्षेत्र असलेली संस्था आहे. बघता बघता ही संस्था छोटंसं लावलेलं रोपटं आज तिचा मोठ्या वटवृक्षात रूपांतर होऊ पाहत आहे. 51,000 रुपये भागभांडवलावर सुरू झालेली ही संस्था आज संस्थेचं 170 कोटी रुपये तिची ठेवी जमा आहे आणि 125 कोटी कर्ज वाटप झालेलं आहे आणि 70 कोटी इतरत्र आपण वेगवेगळ्या ठिकाणी सुरक्षित अशी गुंतवणूक केलेली आहे आणि संस्थेचा नेट NP हा 2%च्या आत आलेला आहे. आता 18 ऑगस्टला ज्यावेळेस 32वी वार्षिक सर्वसाधारण सभा झाली, त्या सभेत संचालक मंडळाने सुचवलेला 10% डिव्हिडंड प्रत्येक सभासदाला त्याच्या खात्यावर तात्काळ जमा करण्यात आला आणि विविध विषयावर मान्यता करीत असताना संस्थेनं जिल्हा कार्यक्षेत्राच्या बाहेर जाऊन विभागीय कार्यक्षेत्र करण्याची एक सभेपुढं विषय ठेवला, तो सर्वांनी मंजूर केला. तसंच संस्थेच्या अजून काही शाखा विस्तार होण्यासाठी काही सभासदांच्या वेगवेगळ्या भागातून मागणी आहे, त्यासाठी पांढुर्ली, वडांगळी, आडगाव आणि टाकेद अशा वेगवेगळ्या ठिकाणी शाखा उघडण्याचा संस्थेचा मानस आहे. असा प्रस्ताव संस्थेचा सहकार खात्याकडं दाखल करण्याचा प्रयत्न चालू आहे. अशी संस्थेची घडदौड चालू असताना vijayshitole साहेबांची जे SCN news आहे सिन्नरचं, त्यांनी गेली 14 वर्षे हा अविरत हा चॅनल चालवताना त्यांना अनेक आर्थिक संकटांना सामना करताना अशा अडचणीच्या काळात त्यांनी सलग 14 वर्ष हा SCN न्यूजचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवत असताना सिन्नर तालुक्यातील तर नव्हे तर नाशिक जिल्ह्यातील सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं एक महत्त्वाचं काम या संस्थेनं चॅनलने केलं असताना कुठल्याही प्रकारचा राजकीय लवलेश न लागता सर्व पक्षांना समान अंतरावर ठेवून सर्वांनाच न्याय्य भूमिका देण्याची भूमिका विशेषतः सर्वसामान्य लोकांच्यासाठी त्यांनी काम केलं. या चॅनलला 14 वर्ष पूर्ण होऊन 15 वर्षात ते पदार्पण करत आहे. 15व्या वर्धापन दिनाला श्रीमंत परिवाराच्या वतीने तसंच नाशिक जिल्हा पतसंस्था फेडरेशनच्या वतीने आणि महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनच्या वतीने मी या SCN न्यूजला मनापासून शुभेच्छा देतो. त्या चॅनलची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत असताना सर्वसामान्यांच्या ज्या समस्या आहे त्या सोडवण्याचं एक मौलिक काम ते नेहमी आतापर्यंत करीत आलेले आहे आणि त्यातून त्यांना न्याय पण मिळाला. याच पद्धतीनं आपण कुठल्याही राजकारणाचा लवलेश न लागता लावून घेता सेपरेट एक लोकशाहीचा जो एक आधारस्तंभ म्हणून त्या मीडियाकडे बघितलं जातं, त्या भावनेनं हा चॅनेल काम करतोय. असंच काम पुढील काळात करण्यासाठी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे नागरी सहकारी पतसंस्था डुबेरे या संस्थेचा मी व्हाईस चेअरमन अरुण वारुंगसे. संस्थेची स्थापना 1992 साली झाली असून आज संस्थेच्या 6 शाखा आहेत, 18,000 सभासद आहेत. ग्रामीण भागात सुरू झालेली संस्था जिल्ह्याचं आर्थिक केंद्र बनली. जिल्ह्यातून राज्यभर या संस्थेची प्रगतीची घोडदौड आहेत. अतिशय चांगला कारभार या संस्थेमार्फत होत असतो. संस्थेमध्ये आज 52 कर्मचारी आहेत. उच्च शिक्षित असा कर्मचारी वर्ग असल्यामुळं संस्था रोजच नवीन नवीन सहकारामध्ये जे प्रोजेक्ट येतात ते तयार करून एक सभासदांपुढं आदर्श असं काम करत आहेत. खरं म्हटलं तर छोट्याशा गावात संस्थानं 170 कोटी ठेवी जमवणं अशक्य होतं, पण सहकारामध्ये नेतृत्व लागतं आणि नेतृत्वावरच सभासद ठेवीदार पैसे ठेवले जातात आणि आम्हाला या संस्थेला अतिशय चांगलं नेतृत्व नारायण शेठ वाजे यांच्या रूपाने मिळालं आहे. म्हणूनच संस्था सभासदांच्या विश्वासाला पात्र ठरलेली आहेत. या संस्थेला नेहमीच एक उंच शिखरावर घेऊन जाण्यासाठी नारायण शेठ वाजे त्यात काम करतात आणि सर्व संचालक मंडळ एकमतानं त्यांच्याबरोबर आम्ही असतो. म्हणूनच संस्थेची घोडदौड चालू आहेत. सिन्नर शहरातील आमचे मित्र vijayshitole यांच्या एस न्यूजला आमच्या श्रीमंत परिवाराकडून खूप खूप अशा शुभेच्छा.
नमस्कार, मी सुनीता भानुदास सोनवणे, सरपंच मनेगाव. येथील सर्व मनेगाव ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांना आवाहन करते की सर्वांनी पावसाळ्याचे दिवस असल्याने वैयक्तिक व सार्वजनिक स्वच्छता राखावी, पाण्याचे स्रोत स्वच्छ ठेवावे. SCN news चॅनलला वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी निलेश हासे, ग्रामसेवक, ग्रामपंचायत मनेगाव. मनेगाव ग्रामस्थांना जाहीर आवाहन करतो की महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी असणाऱ्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, वयोश्री योजना इत्यादी योजनांचा आपण सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात लाभ घ्यावा. तसेच लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या SCN न्यूजला वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी शोभा कमलाकर भालेराव, उपसरपंच, मनेगाव ग्रामपंचायत. मनेगावकरांना एक कळकळीची विनंती अशी करते की पुढील काळामध्ये आपल्या गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे काही धार्मिक उत्सव साजरे होणार आहे, त्यामध्ये गणेश उत्सव असू द्यात किंवा महिलांसाठी जिव्हाळ्याचा असा सण म्हणजे हरितालिका, या दरम्यान जे काही आपण पूजेच्या साहित्यांचा वापर करणार आहे, हे पूजेचे साहित्य आपण पिण्याचे जे काही पाण्याचे स्रोत आहे त्यामध्ये न टाकता वाहतं जे काही पाणी इतर असेल ज्याचा पिण्यासाठी उपयोग होत नसेल अशा स्रोतमध्ये टाकायला काहीच हरकत नाहीये. आणि त्याचप्रमाणे जे काही पावसाळ्याचे दिवस चालू असल्यामुळे आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून, आपल्या कुटुंबाच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून जे काही दूषित पाणी आहे याच्या दूषित पाण्यामध्ये जीवन ड्रॉप वगैरे टाकून आपल्या कुटुंबाला जे काही व्यवस्थित पाणी द्यावे ही नम्र विनंती करेल. आणि त्याचप्रमाणे जे काही सर्वसामान्यांचा आवाज म्हणजे SCN news, जे सिन्नर तालुक्यातील सर्वच गावांमध्ये जे काही सर्वसामान्य जनतेचे जे काही जिव्हाळ्याचे प्रश्न असेल त्यांना वाचा फोडणारे जे काही आपले SCN news आहे, त्या SCN न्यूजला 15व्या वर्धापन दिनाच्या माझ्या मनेगाव ग्रामपंचायतच्या वतीने व माझ्या कुटुंबाच्या वतीने मी हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
सिन्नरच्या जडणघडणीमध्ये, सिन्नरच्या दैनंदिन वाटचालीमध्ये आपल्याला, आपल्या सर्वांना एक अतिशय उत्तम पद्धतीने, निरपक्षपणे, निर्भीडपणे बातमीपत्रक देणारे आपले सिन्नर वाहिनी, सिन्नर न्यूज, SCN आपण ज्याला म्हणतो, त्या वृत्तवाहिनीला आज 15 वर्ष पूर्ण झाले. मला आठवतं माझ्या कॉलेजच्या जीवनामध्ये जेव्हा आम्ही सिन्नर न्यूज बघायचो त्यावेळी अमरनाथ यात्रेचे दृश्य सिन्नर न्यूजला दाखवले जायचे. तिथपासूनचा प्रवास ते आज ते राजकारणापर्यंत जो प्रवास त्यांचा चालू आहे, त्यांना इथून पुढचा प्रवास फार सुखकर हो, त्यांना अजून अधिकाधिक त्यांची प्रगती हो, असं मी माझ्या सिद्धेश्वर रेस्टॉरंटच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सिन्नर शहराच्या वैभवशाली इतिहासामध्ये SCN news या चॅनलनी 31 ऑगस्ट 2024 या वर्षामध्ये 15व्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. अशा या SCN न्यूजला निपक्षपाती जो निर्भीड आणि निपक्षपातीपणाने बातम्या देतो आणि जनतेचं जे जनमत आहे ते समोर लोकांच्या समोर मांडतो, अशा या SCN न्यूजला माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून, सगरवंशी महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय यांच्याकडून हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी प्रियंका द्विवेदी, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा शहर अध्यक्ष. SN न्यूजला 14 वर्ष पूर्ण झाले, 15 वर्षामध्ये ते पदार्पण झालेले आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा देते भारतीय जनता पार्टीकडून. धन्यवाद, नमस्कार.
मी माझ्या कोकाटे कुटुंबियाच्या वतीने या सिन्नर तालुक्यातील या SCN न्यूजला 14 वर्ष पूर्ण होऊन 15 वर्षात पदार्पण करीत असल्याबद्दल मी माझ्या कोकाटे कुटुंबियाच्या वतीने, त्याचबरोबर सिन्नर तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. अशीच वाटचाल, अशीच जनतेच्या मनातलं जे काय आहे ते जनतेसमोर मांडण्याचं काम अविरतपणे या SCN news वाहिनीने करावं असे मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सरपंच तारा रतन बांबळे, टाकेद बुद्रुक. SCN न्यूजच्या 15व्या वर्धापन दिनानिमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा देते.
नमस्कार, मी नंदूशंकर जाधव, सर्वतीर्थ टाकेद बुद्रुक, शिवसाई बिल्डिंग मटेरियल आणि सप्लायर, त्याचप्रमाणे शिवसाई अर्थ मुव्हर्स. आमच्याकडून SCN news यांना 15 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यांच्या कामाचा आढावा सिन्नर परिसरातील लोकांनी तसेच इगतपुरी तालुक्यामध्ये त्यांचे काम करणारे प्रतिनिधी अतिशय जोमाने काम करणारे, कुठल्याही न्यूज आपल्याला टीव्हीवर येण्यासाठी त्या न्यूज आधी 24 तास घडून गेलेल्या असतात, परंतु SCN न्यूजमार्फत आपल्याला लाईव्ह घडलेली घटना अगदी काही मिनिटामध्ये सहजासहजी अतिशय ग्रामीण भागामध्ये कळते, समजते. त्याबद्दल मी शिवसाई बिल्डिंग मटेरियलतर्फे SCN न्यूजला 15व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि टाकेद टाकेद परिसरातील लोकांना कोणाला बिल्डिंग मटेरियल पाहिजे असल्यास त्यांनी माझ्याशी सर्वतीर्थ टाकेद बुद्रुक या ठिकाणी संपर्क साधायचा आहे. तसेच कुठल्याही अवेळी अडचणीत येणाऱ्या कामांसाठी किंवा मोठ्या लेवलिंगच्या कामासाठी आमच्याकडे 12ही महिने JCB उपलब्ध असतो. धन्यवाद.
सर्वप्रथम सिन्नर न्यूजला 14 वर्ष पूर्ण झाले याच्या व्हिज्युअल फर्निचरतर्फे SCN न्यूजला खूप खूप शुभेच्छा.
व्हिज्युअल फर्निचर अँड इंटेरियर जवळजवळ 2000पासून सिन्नरमध्ये आणि नाशिकमध्ये इतर अजून ठिकाणी ग्राहकांच्या सेवेसाठी काम करत आहे. आणि आता गेल्या नवीन 2018पासून 2019पासून आपण याच्यामध्ये नवीन एक वाढ केली आहे. तसं आपण इंटेरियरचं एक सेक्शन वेगवेगळं चालू केलेलं आहे. तर इंटेरियरच्या सेक्शनमध्ये आपण kitchen trolley, bedroom set, wardrobe, त्यानंतर तुमचं हॉलमध्ये लिव्हिंग रूम, सोफा, बैठक, TV unit, देवघर, मंदिर, या घरातल्या सगळ्या असंख्य जेवढ्या सगळ्या वस्तू आहे, सेफ्टी डोअर वगैरे स्टार्टिंगपासून तर पूर्ण एंडपर्यंत घरातल्या सगळ्या गोष्टी आपण प्युअर प्लायमध्ये बोथ साईड लॅमिनेटमध्ये 0% मजुरीमध्ये आम्ही बनवून देतो. आणि याची कालावधी फक्त 2 महिन्याचा असतो. याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण सगळं प्रकारचं तुमचं फर्निचर, घरातलं इंटेरियर 0% मजुरीमध्ये बनवून देण्यात येईल आणि त्याचा कोणत्याही प्रकारचा कसलाही चार्ज नसतो, ते पण प्युअर प्लायमध्ये. तसंच अजून शोरूममध्ये जर तुम्ही बघाल तर आपल्याकडे इलेक्ट्रॉनिक्सचे सगळे प्रोडक्ट अवेलेबल आहे. TV, fridge, washing machine, LED वगैरे, होम थिएटर, ते सगळ्या गोष्टी. त्यानंतर फर्निचरमध्ये सुद्धा आपण sofa, Indian sitting, bed, wardrobe, showcase, dressing table, TV unit, dressing table, त्यानंतर तुमचं study table, office table, office chair, असंख्य व्हरायटी आपण प्रोव्हाइड करून देतो. तुम्हाला एकाच छताखाली सगळ्या गोष्टी काही भेटणार आहे. परत लग्नासाठी फर्निचर, बस्ता, या सगळ्या गोष्टी आपण एकदम उच्च दर्जाच्या बनवून देतो इथे. आणि आपल्याकडे रेडी स्टॉकमध्ये पण असता. बाहेर जसं मार्केटमध्ये भुस्सा किंवा पार्टिकल बोर्ड भेटतं तसं आपल्याकडं नाही भेटणार. आपल्याकडं प्युअर वूड बेस MDF आणि प्युअर प्लायमध्येच सगळ्या गोष्टीचं काम होईल. आमचा पत्ता Saradwadi road, visual furniture, Dhokenagar, कमलनगरमध्ये HP gas गोडाऊनच्या back साईडला आणि भारत गॅस गोडाऊनच्या बॅक साईडला. तसंच आमच्या कंपनीचा ॲड्रेस माळेगाव MIDC Snowcem पेंटच्या अपोजिट साईडला B39 plot number. एकदा अवश्य भेट द्या visual furniture, electronics and interior. Thank you.
स्वर्गीय देवराम कारभारी शिंदे फाउंडेशन संचलित समर्थ सावली बाल संगोपन केंद्र, ठाणगाव, तालुका सिन्नर यांच्या वतीनं सिन्नर तालुक्याची एकमेव वृत्तवाहिनी सिन्नरकरांचा आवाज SCN news या वृत्तवाहिनीच्या 15व्या वर्धापन दिनानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक श्री जयराम शिंदे, राष्ट्रवादी शरद पवार गट, युवक काँग्रेस अध्यक्ष.
गेल्या 14 वर्षांपासून सिन्नरकरांच्या मनावर अधिराज्य गाजवणारी सिन्नर तालुक्याची एकमेव 24 तास चालणारी वृत्तवाहिनी सिन्नरकरांचा आवाज SCN न्यूजला 15व्या वर्धापन दिनानिमित्त लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक श्री कृष्णा भाऊ कासार, संस्थापक अध्यक्ष, शिवराज मावळे मित्रमंडळ, आडवा फाटा, सिन्नर. SCN news या वृत्तवाहिनीच्या 14 वर्ष पूर्तीच्या 15व्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक श्री देवाभाऊ सांगळे, ST कामगार सेना नाशिक विभागीय सचिव व अध्यक्ष, श्री कला क्रीडा सांस्कृतिक सेवाभावी मंडळ, यशवंतनगर, सिन्नर. सिन्नरकरांचा आवाज SCN news या वृत्तवाहिनीच्या 15व्या वर्धापन दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन, श्री पुरुषोत्तम दिवाकर भाटजिरे, सिन्नर तालुका प्रमुख, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, मुख्यमंत्री सहाय्यता निधी व तुळजाभवानी ॲम्ब्युलन्स सर्व्हिसेस. नेहमी अन्यायाला वाचा फोडणारी सिन्नर तालुक्यातील एकमेव वृत्तवाहिनी सिन्नरकरांचा आवाज SCN न्यूजच्या 14व्या वर्षपूर्तीचा व 15व्या वर्धापन दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राजूजी कांबळे सर, संस्थापक अध्यक्ष, क्रांतिगुरू सोशल फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य. सिन्नर तालुक्यातील लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेली दृकश्राव्य माध्यमाची एकमेव वृत्तवाहिनी असलेल्या सिन्नरकरांचा आवाज SCN news या वृत्तवाहिनीच्या 15व्या वर्धापन दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक इंजिनियर मेघराज आव्हाड, माजी सरपंच, पाटोळे. तालुक्यातील अग्रगण्य एकमेव 24 तास चालणारी स्थानिक वृत्तवाहिनी म्हणजे सिन्नरकरांचा आवाज SCN news या वृत्तवाहिनीच्या 14व्या वर्षपूर्ती व 15व्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक श्री प्रकाश दवंगे, सिन्नर तालुका भाजपा तालुका अध्यक्ष. सिन्नर तालुक्यातील प्रत्येक घडामोडी घराघरात पोहोचवणारी एकमेव आधुनिक वृत्तवाहिनी सिन्नरकरांचा आवाज SCN news या वृत्तवाहिनीच्या 15व्या वर्धापन दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक श्री कैलास दातीर, प्रहार जनशक्ती पक्ष, सिन्नर तालुका अध्यक्ष.
निर्भीड निपक्षपातीपणाने गेल्या 14 वर्षापासून तालुक्यात कार्यरत असलेली एकमेव वृत्तवाहिनी म्हणजे सिन्नरकरांचा आवाज SCN news. SN न्यूजच्या 15व्या वर्धापन दिनाला लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक श्री भाऊसाहेब शिंदे, भारतीय जनता पक्ष ज्येष्ठ नेते.
RM ड्रिपच्या संगतीनं पीक येतील जोमान. पाण्याची, पैशाची, विजेची बचत, RM ड्रिपचा अभिमान. RM ड्रिपच्या संगतीनं पीक येतील जोमान.
ठिबक सिंचन, तुषार सिंचन, सर्व पिकांना जीवदान.
पाण्याचे फिल्ट्रेशन करते आधुनिक तंत्रज्ञान. भरघोस पिकान समृद्धीने बळीराजाचा सन्मान. RM ड्रिपच्या संगतीनं पीक येतील जोमान.
सिन्नरकरांचा आवाज SCN news या वृत्तवाहिनीला 15व्या वर्धापन दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक RM drip and sprinkle system limited. Sinnar तालुक्याच्या खवय्ये यांच्या मनातील नाव म्हणजे हॉटेल संस्कृती. यांच्यातर्फे व आमच्या संस्कृती परिवारातर्फे SN न्यूजला 14 वर्षपूर्तीच्या व 15व्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सिन्नर तालुक्यामध्ये खवय्यांच्या मनात बसलेलं एकच नाव हॉटेल संस्कृती सिन्नर. शुभेच्छुक श्री भगवान उबाळे, श्री शंकर उबाळे, श्री विष्णू उबाळे, श्री ज्ञानेश्वर उबाळे.